आज खऱ्या अर्थाने चर्चा केली पाहिजे. अनेकांनी मत ह्या ठिकाणी मांडलेले आहे. आज संतोष भाऊचा आणि आमचा तसा 20 वर्षापासूनचा संबंध. आम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये चळवळीत बरोबर काम करत होतो. संजीव भोर साहेब वगैरे आम्ही अनेक संघटना, आम्ही त्याच्यानंतर बऱ्याच संघटनेमध्ये काम करून आज ह्या ठिकाणी आलो. ते भूमिपुत्र शेतकरी संघटनेत आहे. आता मी आम आदमी पार्टीचा तसा पदाधिकारी आहे. आणि वर जर विचार केला तर इंडिया आघाडीमध्ये आमचा पक्ष हा इंडिया आघाडीबरोबर काम करतो. म्हणजे आज आपल्या या ठिकाणी इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत शरद पवार राष्ट्रवादी गटाचे. आता त्यांचं अनेकांचे मत वेगळे वेगळे आहेत. आता हे प्रस्थापित नेते आहेत, कोणी काय काम केलं, कसं काम केलं हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण आज आपल्याला एक ह्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी घ्यावा लागेल खऱ्या अर्थाने, कारण हे झालं त्यांचं आजचं, पण पुढचा विचार करून आपल्याला त्या ठिकाणी चालावं लागेल. केंद्र सरकारचा जर विचार केला तर आपण आज पाहतोय कांद्याची काय परिस्थिती आहे. आज विरोधकांना जेलमध्ये टाकण्याचे काम चालू आहे ED CBIच्या माध्यमातून. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपल्या वैयक्तिक आपल्या मतदारसंघात प्रत्येकांचे मतभेद असतील, तुमचे जे प्रश्न आहे त्याच्यापेक्षा डबल प्रश्न आमच्या शहराचे आहेत. शहरामध्ये इतकी हुकुमशाही पद्धतीने काम चालू आहे की ताबेमारी जे म्हणतो ना आपण, सर्वसामान्य माणसाचा एखादा गुंठा प्लॉट जरी असला आणि ते बऱ्याच दिवसापासून तो त्यांनी घेऊन ठेवला असेल, त्यांनी बांधकाम केलं नसलं तर अशा ठिकाणी ह्या सत्ताधारी लोकांचे कार्यकर्ते येऊन त्या जागेवर ताबा मारतात आणि त्याच्याकडून काहीतरी पैशाची मागणी करतात. असं प्रचंड प्रमाणात ह्या ठिकाणी काम चालू आहे. परंतु आपल्याला काही गोष्टी, काही निर्णय ह्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. आज आपण उशीर तर फार झालेला आहे. आज आपला कुठं अपक्ष उमेदवार नाही, काही नाही. आपण त्याच्या अगोदर चर्चा केली असती तर तसं ते पाठिंबा पण जाहीर केला असता. पण आपल्या वरच्या पातळीवर जर विचार करून चालायचं म्हणलं तर आपल्याला ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात काम करावं लागणार आहे. त्यामुळं आज जरी आपण आता त्या उमेदवाराचा प्रचार करणार आहोत, पण त्या 6 महिन्यानंतर आपल्या हातात आहेच ना, परत विधानसभा लागणारच आहे. त्यावेळेस जर त्यांनी ह्यावेळेस आपण त्यांना त्यांच्या मागं उभं राहिले, त्यांनी जर आपले कामं व्यवस्थित नाही केले तर संतोष भाऊच्या माध्यमातून आपण विधानसभेला अपक्ष उभा करू त्यांना आणि त्यांच्या पाठीमागं सगळी ताकद उभा करू. पण आज आपल्याला खरं तर तसा विचार केला तर आपल्याला शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला पाहिजे. ठीक आहे, ते तुमच्या तालुक्यात कसं काम केलं, काय केलं, पण वरचा जर विचार केला आपल्याला जर समजा ह्यावेळेस जर पुन्हा हे सरकार जर सत्तेवर आलं तर आपण ह्या हुकुमशाहीच्या राजवटीमध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यामुळं आता आपापले मतभेद आपण एकत्र बसून मिटू शकतो, पण हे एकदा का आपल्यावर वर लादले गेले पुन्हा तर आपण पुढचे 5 वर्षे, पुढचे 10 वर्षे काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे माझी एक प्रामाणिक विनंती आहे की आपण आता जे उमेदवार आहेत शरद पवार गटाचे, यांनाच आपण यांच्याबरोबर चाललं पाहिजे आणि यांना सहकार्य केलं पाहिजे, यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.